बऱ्याच वेळा आपण हिरवी मिरची बाजारातून आणतो, तर कधी तर ती जास्त झाली तर ती पिकायला सुरुवात होते किंवा कधीकधी मिरच्यांमध्ये थोड्याफार पिकलेल्या मिरच्या असतात. तर अशाच पिकलेल्या मिरच्या आपण बाजूला काढलेल्या आहेत आणि त्याला चांगलं कडकडीत ऊन दिलेलं आहे. उन्हामध्ये त्या एवढ्या कडकडीत तापवायच्या की हा जो देठ आहे तो सहज निघाला पाहिजे एवढ्या. हे पहा, या पद्धतीने त्याच चांगल्या कडकडीत तापवल्या की त्याचीच आपण घरच्या घरी लाल मिरचीची पावडर करू शकतो. खूप जास्त लाल होत नाहीत, थोड्याशा ब्राऊन राहतात, कारण या झाडाला पिकलेल्या नसतात. तर मिरच्यांमध्येच एक दोन मिरच्या पिकलेल्या असतील तर त्याच्यामुळे बाकीच्या मिरच्या देखील पिकतात. तर अशाच पिकलेल्या मिरच्या बाजूला काढून गॅलरीतल्या उन्हामध्ये त्यांना तापवलेलं आहे आणि आता या मिरच्यांचीच आपण पावडर करणार आहोत आणि ती देखील घरच्या घरीच आपण पावडर करणार आहोत. तर चला, या टोपलीभर मिरच्या आहेत त्याचे मी सगळ्याचे देठ काढून घेते. हे पहा, सगळ्याचे देठ काढून झालेले आहेत. चांगल्या कुरकुरीत तापलेले असतील म्हणजे देठ खूप झटपट निघतात. फक्त देठ काढायचे त्यावेळेस डोळ्याला हात लावायचा नाही, मिरचीला हात लावलेला असतो आपण, त्याची काळजी घ्यायची आणि छोट्या मुलांना दूर ठेवायचं. तर चला, या मिरच्यांना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. तर आता मी इथे एक छोटं मिक्सरचं भांडं आणि एक जे मीडियम भांडं असतं ते घेतलेलं आहे. तर दोन्हीमध्येही आता आपण या मिरच्या घरच्या घरीच मिक्सरला दळणार आहोत. ज्यावेळेस आपण मिरची दळून आणतो मिरची गांडपमधून, त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडंफार मीठ घातलं जातं. तर बिना मिठाच्याच आपण आता इथे आज मिरच्या दळणार आहोत घरच्या घरी. खूप छान अशी पावडर तयार होते. दोन्ही भांड्यामध्ये कशी पावडर तयार होते मी तुम्हाला दाखवते. त्याच्यापूर्वी हे पहा, या अशा हिरव्या मिरच्या आणि त्याच्यामध्ये या थोड्याफार ज्या लाल मिरच्या असतात त्याच वेगळ्या काढून मी गॅलरीतल्या उन्हात वाळवलेल्या आहेत आणि त्याचे छान असे देठ काढून घेतले आणि आता आपण त्याची घरच्या घरीच पावडर करणार आहोत. म्हणजे काय होतं की त्या मिरच्या देखील वापरल्या जातात. छान होते ही मिरची पावडर देखील, थोडीशी फिकट होते, खूप लाल होत नाही. तर चला, एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या आता आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. थोडं चालू बंद करत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, मिक्सर गरम व्हायला नको.
आणि काळजी एकच घ्यायची आहे की ज्यावेळेस फिरवून झाला मिक्सर त्याच्यानंतर लगेचच झाकण खोलायचं नाही. कमीत कमी 10 ते 15 मिनिटांनंतर झाकण खोलायचं आहे, कारण लगेचच झाकण खोललं तर ती मिरची पावडर बाहेर उडू शकते आणि घरामध्ये ठसका होऊ शकतो. तर हे पहा, ज्या छोट्या भांड्यामध्ये आपण मिरची पावडर करून घेतलेली आहे ती या पद्धतीने तयार झालेली आहे आणि मोठ्या भांड्यामधले देखील तशीच बारीक मस्त तयार झालेली आहे. आता ही थोडीशी फिकट दिसते, म्हणजे भाजीला लाल कलर येणार नाही, तर त्याच्यासाठी आपण ज्या काश्मीरी लाल मिरच्या असतात, बेडगी मिरची पावडर, मिरची पावडर त्याच्यामध्ये थोडीफार मिक्स करू शकतो किंवा मग मिरच्या आणूनच आपण याच पद्धतीने मिरची पावडर करून त्याच्यामध्ये मिक्स करू शकतो. म्हणजेच ज्या घरीच पिकलेल्या मिरच्या असतात हिरव्या मिरच्यांमध्ये, तर त्या देखील वेस्ट जात नाहीत आणि अशा पद्धतीने घरच्या घरी मिरची पावडर तयार होते. फक्त मिरची पावडर करताना काळजी घ्यायची आहे, लहान मुलं जवळपास नसावीत. शाळेत वगैरे गेल्यानंतर तुम्ही करू शकता किंवा खेळायला गेल्यानंतर. तर चला, मस्त मिरची पावडर तयार झालेली आहे. काचेच्या छान अशा बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. ती बरणी स्वच्छ असावी, ओलसर नसावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत. Thank you.